नव्हतं, त्यामुळे ती बातमी पोचायला वेळ गेला. ती बातमी कोणती, तर दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि त्यांची ती एकी त्या एका पुस्तकामुळे जी मजबूत आहे तीच घातक आहे, ही ओळखा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आता मी कोकणात आहे, कामानिमित्त इथे आलो आहे आणि तुमच्याशी संवाद साधतो आहे. आणि एक बातमी माझ्यापर्यंत पोचली, थोडीशी उशिरा पोचली कारण इथे नेटवर्क नव्हतं, त्यामुळे ती बातमी पोचायला वेळ गेला. ती बातमी कोणती, तर दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि बॉम्बस्फोट कोणी घडवलेत तर अतिरेक्यांनी, अशी एक बातमी माझ्यापर्यंत पोचली. नंतर ती बातमी मी बघितली, सविस्तर बघितली, त्याच्यामागे काय कारणं आहेत, त्याच्यामागे कोण आहे, त्याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहेत, कोण संशयित आहेत, कोण गुन्हेगार पकडले गेले आहेत, अशी माहिती माझ्यापर्यंत आली, पोचली. मित्रांनो, हे जे अतिरेकी आपण म्हणतो, जे आपण अतिरेकी म्हणतो किंवा टेररिस्ट म्हणतो, आतंकवादी म्हणतो, नक्की काय आहेत ते, हे पहिलं समजून घेणं आवश्यक आहे. एखाद्या देशाच्या विरोधात, एखाद्या राष्ट्राच्या विरोधात जर तेथील नागरिक किंवा परदेशी नागरिक, म्हणजे त्या देशाचा नागरिक किंवा परदेशी नागरिक जर अशा काय कारवाई करत असेल विरोधात त्या देशाच्या, राष्ट्राच्या अतिरेकपणा करत असेल आणि एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आपण दहशती म्हणू शकतो, दहशतवादी म्हणू शकतो, आपण त्याला अतिरेकी म्हणू शकतो. अशाच अतिरेक्याने दिल्लीमध्ये तो बॉम्बस्फोट घडवला. आता त्याच्यावरती चर्चा केली जाते की नक्की हा बॉम्बस्फोट घडवला की हा बॉम्बस्फोट म्हणजे त्या गाडीचा हे झाला, स्फोट झाला, अपघात झाला, अशावर त्याच्यावरती चर्चा केली जाते, तर्क लढवले जात आहेत. मित्रांनो, हे तर्कवितर्क एका बाजूला ठेवा. विषय काय आहे तर अतिरेकी, विषय काय आहे तर दहशतवादी.
टेररिस्ट हा विषय आहे आणि याच्यामध्ये मग एखादी व्यक्ती अनपढ होती, अशिक्षित होती असं सुद्धा म्हटलं जाते, किंवा तो एखादा व्यक्ती दहशत का पसरवतोय तर तो बेरोजगार आहे म्हणून त्यांनी दहशतवाद पसरवलेला आहे, तो अतिरेकी झाला आहे, अशी सुद्धा चर्चा केली जाते. मित्रांनो, इथे ना तो बेरोजगार आहे ना तो अशिक्षित आहे, इथे तर तो सुशिक्षित गणला जातोय, पांढरपेशी सुशिक्षित, व्हाईट कॉलरवाला, डॉक्टर, वैद्य. मित्रांनो विचार करा, म्हणजे ह्या केसमध्ये कोण इन्व्हॉल्व आहेत, कोण सहभागी आहेत, तर डॉक्टर आहेत. आता एकेकाची नावं बाहेर येत आहेत. ते डॉक्टर आहे, शिक्षक आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, अशी लोकं आता समोर येत आहेत. म्हणजे त्यांच्यावरती संशय व्यक्त केला जातोय, असे संशयित समोर येत आहेत. आता हे संशयित आहेत की खरोखर अतिरेकी आहेत, ते शोधाअंती तपासाअंती कळेलच मित्रांनो. पण हा दहशतवाद, इस्लामिक दहशतवाद हा निर्माण कुठून झाला हा समजून घेणं गरजेचं आहे. आता हा इस्लामिक दहशतवाद निर्माण झाला आहे तो कुराणामधून, म्हणजे ज्याला ते पाक पुस्तक म्हणतात, जो पाक पुस्तक कुराण, या कुराणामधून तो दहशतवाद पसरलेला आहे. ह्या दहशतवाद्यांचा किंवा ह्या पुस्तकाचे अनुयायी जे आहेत, ज्या मुस्लिम धर्माला मानणारे, इस्लामिक धर्माला मानणारे जे आहेत, ते त्या पुस्तकानुसार चाललेत. आता त्या पुस्तकामध्ये जहाद आहे आणि जहाद कोणाच्या विरोधात, तर जे इस्लामिक नाही आहेत, जे मुसलमान नाही आहेत त्यांच्या विरोधात. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पूर्ण विश्वच इस्लामिक असावं, इस्लामलाच फक्त ह्या भूतलावरती जगण्याचा अधिकार आहे, बाकी सगळे काफीर आहेत. मग तो ख्रिश्चन असो, बौद्ध असो, हिंदू असो, सगळे काफीर झाले. जे अल्लाला मानत नाहीत ते काफीर झालेत. आणि ह्या काफीर लोकांची हत्या करणं वावगं नाही आहे, अशा काफीर लोकांची हत्या करणं वावगं नाही आहे, असं त्यांचं कुराण सांगते. मग दहशतवाद कुठून सुरू झाला, तर त्या कुराणातून, जे आकाशातून पडलेलं जे कुराण आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आकाशातून पडलेलं कुराण, आणि ह्या कुराणामध्ये ही परिस्थिती आहे. कुराणाने सांगितलेलं आहे, त्यांनी मार्गदर्शन केलं आहे की तुम्हाला कसं वागायचं आहे, कसं जगायचं आहे, ह्या भूतलावरती तुम्हाला जर राज्य करायचं आहे तर तुम्हाला काय करायला हवं.
म्हणजे या भूतलावरती फक्त इस्लामच राहिला पाहिजे, इस्लामलाच मान्यता मिळाली पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे आणि नीट अँड क्लीन आहे, त्याच्यामध्ये किंतु परंतु नाही आहे. आणि हीच गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. आता भारताच्या विरोधात ह्यापूर्वीसुद्धा अनेक कारवाया केल्या गेल्या, अनेक दहशतवादी हल्ले झालेले आहेत, मग ते विदेशातून झाले असतील किंवा ह्या देशातील अंतर्गत अतिरेक्यांकडून झाले असतील, पण झालेले आहेत. मित्रांनो, आता ही काय आहे, विचारधारा आहे आणि ही विचारधारा जोपर्यंत संपुष्टात येत नाही तोपर्यंत असे हल्ले होतच राहणार. मग ते विश्वाच्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात असो, ते होणार. मित्रांनो, यांचा अजेंडा एकच आहे की या भूतलावरती फक्त इस्लाम असावा, मुस्लिम धर्मच असावा, बाकी धर्माला जे तथाकथित धर्म आहेत त्या धर्माला इथे वाव नाही आहे, त्या धर्मीय लोकांना जगण्याचा अधिकार नाही आहे. हा त्यांचा नीट अँड क्लीन काय आहे, अजेंडा आहे, हे त्यांची विचारधारा आहे. आता ह्यांना जर संपवायचं असेल तर यांची विचारधारा संपणे गरजेची आहे. आता विचारधारा संपवायची असेल तर ती कुठून सुरुवात झाली, तो विचारधारा कुठून निर्माण झाली हे समजून घेणं गरजेचं आहे. ते कुठून, तर कुराणामधून. जर कुराण हे जे त्यांचं पाक पुस्तक आहे त्या पुस्तकांमुळेच हा सर्व दहशतवाद निर्माण झालेला आहे. तुमच्या लक्षात आलं, मला लक्षात आलंच असेल मला काय सांगायचं आहे, मला काय म्हणायचं आहे. मग त्यांनी त्या डॉक्टरांनी कशा काय प्रकारे ते स्फोटकं तयार केली होती, स्फोटकंसाठी ती सामुग्री गोळा केली होती, ह्याच्यावरती चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे. कशा प्रकारचं ते स्फोटक होतं, त्याच्यामध्ये कुठलं केमिकल वापरण्यात आलं, कुठली स्फोटकं वापरण्यात आली, याच्यावरती चर्चा होतच राहणार. ATS काय करत होतं, सुरक्षा यंत्रणा काय करत होते. मित्रांनो, सुरक्षा यंत्रणा काय करत होते, त्यांचं काम करत होते. भारतात अनेक ठिकाणी हे बॉम्बस्फोट घडवण्याचा प्रयत्न ह्यांनी केला होता, तो हाणून पाडला ह्याच सुरक्षा यंत्रणेने. आता त्याच्यातून एखादी छोटीशी काय म्हणतात त्याला, नजरअंदाज झाला असेल विषय, पण हा जो नजरअंदाज झालेला विषय आहे ना, हा विषय थोडासा वेगळा आहे, आपण त्याच्यावरही चर्चा करू. हा नजरअंदाज का झाला, ही गोष्ट का घडली? 11 वर्षात नरेंद्र मोदीजींच्या काळामध्ये, ह्या सरकारच्या काळामध्ये एकही असा शहरामध्ये कुठल्या बॉम्बस्फोट झालेला नाही, अतिरेकी हल्ला झालेला नाही. म्हणजे आता असं का घडलं? म्हणजे पुलवामा झाला वगैरे वगैरे ठीक आहे, पण शहरामध्ये अशी कुठली गोष्ट घडली नव्हती नरेंद्र मोदीजींच्या ह्या 11 वर्षाच्या काळामध्ये, काश्मीर सोडून इतर कुठल्या राज्यामध्ये. मग असं अचानक काय घडलं? असं अचानक दुर्लक्ष कुठे झालं? त्याच्यावरती चर्चा आपण नंतर करू, पुढच्या भागामध्ये करू. विषय माझा आहे हा अतिरेकी का हल्ला होतोय, हे अतिरेकी कोण आहेत, त्यांच्या मागे त्यांचा उद्देश काय आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. त्यांचा उद्देश नीट अँड क्लीन आहे, एकदम स्वच्छ आहे. तो म्हणजे काय, फक्त इस्लाम ह्या भूतलावरती, फक्त भारतातच नव्हे तर या भूतलावरती इस्लामच असावा, इस्लामिकच राहू शकतो, हे त्यांचं मत आहे. हे त्यांना कोण सांगतं तर कुराण सांगते. सुरुवात कुठून होते? कुराणापासून. मग तो सुशिक्षित असो किंवा तो अशिक्षित असो, जो ह्या तथाकथित धर्माचं पालन करतो, त्यानुसार चालतो, त्याची विचारधारा जोपासतो, तो सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, त्यांची मानसिक स्थिती तीच आहे, त्यांचं मनोगत तेच आहे, त्यांची विचारधारा तीच आहे, ते म्हणजे इस्लाम. त्यामुळे हा इस्लाम किंवा त्यांचं मनोगत, त्यांची मानसिकता ही बदलणार नाही. 90% हे मुसलमान या भूतलावरती हे कसे आहेत, ते त्या पुस्तकाच्या दिशेने वाहणारे आहेत, त्या कुराणिक पुस्तकाच्या दिशेने वाहणारे आहेत, त्यांच्या विचारधाराच्या दिशेने जाणारे आहेत. यांच्यावरती उपाय एकच आहे, तो म्हणजे कडक कारवाई करणं. मग तिथे किंतु परंतु नसावा, सहिष्णुता नसावी. जोपर्यंत यांना कायद्याचा बडगा बसत नाही, त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जात नाही, तोपर्यंत हा विषय होतच राहणार. आणि ह्या पुस्तकाला जोपर्यंत बॅन केलं जात नाही, त्याच्यावरती निर्बंध लादले जात नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी होतच राहणार. अशी पिल्लावळ जपतच राहणार, जगत राहणार, निर्माण होत राहणार, जन्म घेत राहणार. ह्या पिल्लावळीला संपवण्याचा एकच मार्ग आहे, तर त्या पुस्तकापासून त्यांना दूर करणं. ते पुस्तक कोणतं? तर कुराण. मित्रांनो लक्षात घ्या, त्याच्यामागे जे 26, 27, 28 जे काय आयते आहेत म्हणजे हिंदूंच्या ग्रंथाप्रमाणे त्याला आपण श्लोक म्हणू शकतो. ते जे श्लोक आहेत, आयते आहेत, त्याच्यामध्ये अगदी नीट अँड क्लीन मार्गदर्शन आहे की तुम्ही गजवा हिंद करू शकता किंवा तुम्ही एखादा जर इस्लाम स्वीकारत नसेल तर तुम्हाला अधिकार आहे त्यांना संपवण्याचा, तुम्ही जेहाद करायचं आहे. तो जेहाद कुठल्याही बाबतीत तुम्हाला स्वीकारार्ह आहे, मान्य आहे, इस्लामला मान्य आहे. मग त्याचा तुम्ही हत्या केली तरी चालेल, त्याचा जीव घेतला तरी चालेल. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा, सरळ साधा हा त्यांचा अजेंडा आहे. भारतामध्ये त्यांना गजवा हिंद करायचं आहे. गजवा हिंद म्हणजे काय? गजवा हिंद म्हणजे ह्या पुऱ्या भारताला त्याला इस्लामिक करायचं आहे. पाकिस्तान म्हणून एक तुकडा तुम्ही घेऊन गेलात, एक भूभाग घेऊन गेलात, तुम्हाला इस्लामिक देश हवा होता, मग सगळ्या मुसलमानांना तिथे पाठवणं आवश्यक होतं. पण ह्या मोहम्मद गांधीने अशी काय षडयंत्र रचलं की त्यांना इथे थांबवलं. ज्यांनी पाकिस्तान मागितलं ते इथे थांबलेत. मित्रांनो लक्षात घ्या काय षडयंत्र आहे ते. ज्यांना पाकिस्तान हवं होतं, ज्यांनी पाकिस्तानची मागणी केली, त्या भूभागाची मागणी केली, वेगळं राहण्याची मागणी केली, इस्लामिकची मागणी केली, ते इथेच राहिलेत. म्हणजे काय षडयंत्र होतं लक्षात आलं का? ह्याच्यामागे राजकीय इच्छाशक्तीसुद्धा महत्त्वाची आहे. आता त्यावेळेला जी राजकीय इच्छाशक्ती होती ती म्हणजे भारताला संपूर्णपणे 100% इस्लामिक करणं, आणि हा मोहम्मद गांधीने हे केलेलं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राची फळं आपण पोचतोय, हे विषारी फळं आम्ही पोचतोय. तर आता स्पष्ट भाषेमध्ये यांचा बंदोबस्त करायचा असेल तर ही पिलावळं बनणं, परत निर्माण होणं, बंद होणं आवश्यक आहे. मग त्यांचे जे मद्रासे आहेत, त्यांचे जे मस्जिदी आहेत, या मस्जिदमध्ये त्या मदरसांमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये यांचे काय कारवाई चालतात, ते काय संबोधन करतायत, मुसलमानांना ते काय आपले विचार त्यांच्यामध्ये पोचवतायत, काय विष पेरतायत, हे समजून घेणं, त्याच्यावरती कारवाई करणं आवश्यक आहे. तरच हा इस्लाम संपून जाईल. जो इस्लाम पुऱ्या ह्या जगाला काही करू इच्छितोय, हिरवं करू इच्छितोय, त्या हिरव्या पिल्लावळांना संपवायचं असेल तर त्यांची विचारधारा संपवणं आवश्यक आहे. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या देशातील अनेक असे हिंदू आहेत अनेक असे सनातनी आहेत जे स्वतःला सनातनी समजतात, जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात, हे यांचं समर्थनसुद्धा करतात. अरे रे चकचक, तो एक भटकलेला विद्यार्थी होता, तो एक भटकलेला मुलगा होता, एक रहिवासी होता. अरे कसली, ह्याला भटकंती नाही म्हणत, ह्याला भटकलेला म्हणत नाही. त्यांची विचारधारा अगदी स्वच्छ आहे, त्याच्यात किंतु परंतु नाही आहे. तो म्हणजे इस्लामिकरण करणं, सरळ साधी गोष्ट आहे. मग मला स्पष्ट दिसते समोर की याची विचारधारामध्ये कुठेही किंतु परंतु नाही आहे. मग मी माझी विचारधारा का बदलतोय? त्यांच्याबद्दल मी सॉफ्ट कॉर्नर का दाखवतोय? सहिष्णुता का दाखवतोय? मग याच्यात कमजोरी आमची आहे, उणीवा आमच्यामध्ये आहे. जोपर्यंत त्या उणीवा संपत नाही, त्या कमजोऱ्या दूर होत नाहीत, तोपर्यंत ह्या गोष्टी होतच राहणार. त्याला म्हणतात गंगा जमुनी तहजीब. मित्रांनो, ही अवस्थाच नाही आहे या देशामध्ये, ही अवस्था नाही आहे. हे फक्त बोलण्यापुरतं आहे. बोलाची कडी बोलाचा भात. भाईचारा, भाई नाही आहेत इथे, चारा बनवणारी आहेत. म्हणजे हिंदू हा चारा झाला. इस्लाम सोडलं तर इतर धर्म यांच्यासाठी चारा आहे, इथे भाई नाही. सरळ साधा त्यांचा अजेंडा आहे. हा समजून घेणं गरजेचं आहे. 72 यांचे फिरके आहेत, म्हणजे 72 जाती आहेत या मुसलमानांमध्ये. पण अशी ज्यावेळी वेळ येते, इतर धर्मियांची जी वेळ येते, त्यावेळी हे 72 फिरके एकत्र येतात, ह्या 72 जाती एकत्र येतात. ही त्यांच्यामधली असलेली एकी आहे. भले ते एकमेकांच्या मानेवर बसत असतील, इतर वेळेला एकमेकांचा द्वेष करत असतील, पण इस्लामचा प्रश्न येतो त्यावेळी ते एकत्र येतात. ही त्यांची ताकद आहे. आणि आमची कमजोरी कुठे आहे, तर आम्ही हिंदूमध्ये मग बौद्ध होतो, मग आम्ही मराठा होतो, मग आम्ही चांभार होतो, लोहार होतो, मग अनेक जातीमध्ये आम्ही वाटले जातो. ज्यावेळी हिंदूंचा प्रश्न येतो त्यावेळेला ही आमच्यामध्ये आहे कमजोरी. आम्ही एकत्र येत नाही, आम्ही एका मुखाने या शत्रूचा मुकाबला करत नाही. ही कमजोरी आहे, ही समजून घेणं आवश्यक आहे. आणि हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. सरळ साधा हा अजेंडा आहे, तो समजून घ्या, उमजून घ्या. तुम्हाला काय निर्णय घ्यायचे आहेत हे तुमच्या हातात आहे.
तुम्हाला किती जाती जमातीमध्ये स्वतःचं विभाजन करायचं आहे आता हे ठरवा. आणि शेवटी सर तनसे जुदा सर तनसे जुदा, म्हणजे आपले गळे उतरवून घ्यायचे. तुमचा जो खास मित्र आहे ना, जर एखादा मुसलमान खास मित्र असला तो सुद्धा तुमच्या पाठीत खंजीर खुपसू शकतो, कारण त्यांचा अजेंडा साफ आहे, स्वच्छ आहे. माझ्या कुराणनी मला सांगितलेलं आहे, माझ्या अल्लाने मला सांगितलेलं आहे आणि त्याच मार्गावर मी चाललो तरच मला जन्नत प्राप्त होईल, म्हणजे स्वर्ग प्राप्त होईल, नाहीतर मी जहन्नूमध्ये जाईल, नाहीतर मी नरकामध्ये जाईल. आता त्या जहन्नूमध्ये जाण्यापेक्षा त्या स्वर्गात जाणं ते स्वीकारणार. आणि तिथे 72 पर्याजार आहेत त्यांचं स्वागत करायला. मग जो तुमचा मित्र आहे ना खांद्यावर हात टाकलेला, त्यांनी जरी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला तर तो चुकीचा नाही आहे, कारण तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला. कमजोरी तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे ती कमजोरी ओळखा, तरच ह्यांच्या कारवाया बंद होतील. मग ते सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, मग तो डॉक्टर असो किंवा एखादा मजूर असो, कोणी असो, त्यांची मनसुबे एकच आहेत, त्यांची विचारधारा एकच आहे, त्यांनी घेतलेले निर्णय एकच आहेत. ते ज्या इस्लामला मानतात तो इस्लाम त्यांच्यासाठी एकच आहे आणि त्यांची ती एकी त्या एका पुस्तकामुळे जी मजबूत आहे तीच घातक आहे. ती ओळखा, हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.